नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरमध्ये तीनशे पंधरा क्विंटल याची जास्तीत दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तसेच आंबळवडी गोंद्रीमध्ये पाच क्विंटल जास्तीत दर मध्ये चार हजार तीनशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. तसेच लासलगाव निफाडमध्ये पांढरी सोयाबीन एकवीस क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर. तसेच जालनामध्ये पिवळी सोयाबीन तीनशे एकसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच अकोलामध्ये पिवळी सोयाबीन बाराशे बत्तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. मालेगावमध्ये पंधरा क्विंटलची जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्याण्णव. तसेच चिखलीमध्ये पिवळी सोयाबीन पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.